मी स्वतः लिहिलेली गवळण. यशोदे खट्याळ तुझा कान्हा. यशोदे खट्याळ तुझा कान्हा, यशोदे खट्याळ तुझा कान्हा, खोड्या करतो समजावून सांगना, खोड्या करीतो समजावून सांगना. लोणी मी ठेविले शिंक्यावरी, मडके फोडीतो रवितो मारी. लोणी मी ठेविले शिंक्यावरी, मडके फोडीतो रवितो मारी. लोणी खातो हात माझ्या तोंडावरी, लोणी खातो हात माझ्या तोंडावरी. काही सुचेना असा तुझा हा कान्हा, खोड्या करीतो समजावून सांगना. काही सुचेना असा तुझा हा कान्हा, खोड्या करीतो समजावून सांगना. यशोदे खट्याळ तुझा कान्हा, यशोदे खट्याळ तुझा कान्हा, यशोदे खट्याळ तुझा कान्हा, यशोदे खट्याळ तुझा कान्हा. खोड्या करीतो समजावून सांगना, खोड्या करीतो समजावून सांगना. दाराला लावितो बाहेरून कडी, गवाक्षातून आत मारितो उडी. दाराला लावितो बाहेरून कडी, गवाक्षातून आत मारितो उडी. दया दुधाची करतो नासाडी, दया दुधाची करतो नासाडी. काही सुचेना सासू छळीते बोलना, खोड्या करीतो समजावून सांगना. काही सुचेना सासू छळीते बोलना, खोड्या करीतो समजावून सांगना. यशोदे खट्याळ तुझा कान्हा, यशोदे खट्याळ तुझा कान्हा, खोड्या करीतो समजावून सांगना, खोड्या करीतो समजावून सांगना. गवळणी वेडा झाल्या बघून कान्हा, सुंदर हा गोजिरा ओढ लावी मना. गवळणी वेड्या झाल्या बघून कान्हा, सुंदर हा गोजिरा ओढ लावी मना. कान्हा ऐकना मी भुलले तुझ्या लोचना, कान्हा ऐकना, मी भुलले तुझ्या लोचना. ओळखिले जगत जीवना काही उमजेना, खोड्या करीतो समजावून सांगना. ओळखिले जगत जीवना काही उमजेना, खोड्या करीतो समजावून सांगना. यशोदे खट्याळ तुझा कान्हा, यशोदे खट्याळ तुझा कान्हा, खोड्या करीतो समजावून सांगना, खोड्या करीतो समजावून सांगना. माझी गवळण आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.